नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण 24 जुलै ते 29 जुलै दरम्यान अमरावती विभागातील संपूर्ण जिल्ह्यात कशा प्रकारचा पाऊस पडणार याचा संपूर्ण आढावा घेणार आहोत. सर्वप्रथम अमरावती जिल्हा, 24 जुलै वार गुरुवार, आकाश ढगाळ आणि दुपारी स्थानिक पावसाचा अंदाज. 25 जुलै वार शुक्रवार, ढगाळ वातावरण, हलका पाऊस सुरू राहणार. 26 जुलै वार शनिवार, अनेक ठिकाणी पाऊस, थोडासा सावरलेला वातावरण. 27 जुलै वार रविवार, कधी कधी पावसाची शक्यता, वातावरण थंड, 23 ते 26 डिग्री सेल्सिअस. 28 जुलै वार सोमवार, ढगाळ आणि थोडा वादळ हलका पाऊस संभव. 29-30 जुलै वार मंगळवार आणि बुधवार, सकाळी शॉवर्स, दुपारी हलका पाऊस, वातावरण ढगाळच राहील. महत्त्वाची टीप, दिवसभर हलका ते मध्यम पाऊस सुरू राहण्याची शक्यता. आता अकोला जिल्ह्याचा पाहू. 24 जुलै वार गुरुवार, पूर्णपणे ढगाळ वातावरण. 25 जुलै वार शुक्रवार, ढगाळ वातावरणात संध्याकाळी शक्यतो थंडगार, एक दोन वादळी ढगांची झळ होऊ शकते. 26 जुलै वार शनिवार, संध्याकाळी आणि दुपारी पावसाळी हवामान, थोडासा ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू राहण्याची शक्यता. 27 जुलै वार रविवार, सकाळी पावसाचे काही थेंब, त्यानंतर ढगाळ वातावरण. 28 जुलै वार सोमवार, ढगाळ वातावरण, ठिशा पावसाची शक्यता, थोडा वादळ हवा जसजसा बहार वाढवा. 29 जुलै वार मंगळवार, सकाळी हलका शॉवर, दुपारी हवा ढगाळ राहील. महत्त्वाच्या सूचना, दिवसभर कमी ते मध्यम पाऊस राहील, त्यामुळे दिवसाच्या वेळेस नेसण्याजोगी छत्री, रेनकोट बरोबर ठेवा. आता आपण यवतमाळ जिल्ह्याचा पाहू. 24 जुलै वार गुरुवार, वातावरण ढगाळ, दुपारी इतर स्थानिक भागात विराळ वजे. 25 जुलै वार शुक्रवार, दुपारी हलका पाऊस येण्याची शक्यता, वातावरण ढगाळ. 26 जुलै वार शनिवार, दुपारी काही वेळा मध्यम पाऊस शक्य. 27 जुलै वार रविवार, ढगाळ आणि बहुधा दुपारी थोडा वारा सह हलका पाऊस. 28 जुलै वार सोमवार, ढगाळ वातावरण, ठिशा पाऊस संभव. 29 जुलै मंगळवार, सकाळी शॉवर्स, दुपारी ढगाळ वातावरण आणि थोडा पाऊस. 30 जुलै वार बुधवार, सकाळी काही थेंब, दुपारी हलका पाऊस, काळोखाळ वातावरण. आता आपण वाशिम जिल्ह्याचा पाहू. 24 जुलै वार गुरुवार, ढगाळ, दुपारी अंशतः पाऊस. 25 जुलै वार शुक्रवार, दुपारी थोडा पाऊस.
26 जुलैलाही असाच. 27 जुलै वार रविवार, सकाळी शॉवर्स नंतर ढगाळ वातावरण, थंडी, काही ठिकाणी हवा. 28 जुलै वार सोमवार, ढगाळ व थोडा पाऊस दुपारी, काही ठिकाणी हवा. 29 जुलै आणि 30 जुलै अधिकांश ढगाळ वातावरण आणि थोड्या स्वरूपाचाच पाऊस. रोजचे संध्याकाळचे पाऊस मुख्यतः दुपार संध्याकाळच्या काळात हलका ते मध्यम पाऊस शक्य. आता आपण बुलढाणा जिल्ह्याचा पाहू. 24 जुलै वार गुरुवार, मुख्यतः ढगाळ वातावरण, दुपारी थोडा पाऊस संभव. 25 जुलै वार शुक्रवार, ढगाळ वातावरण, काही ठिकाणी वीज वृष्टीसह मुसळधार पाऊस संभव. 26 जुलै वार शनिवार, ढगाळ वातावरण, दुपारी हलका पाऊस. 27 जुलै वार रविवार, ढगाळ, दुपारी हलका पाऊस शक्यता. 28 जुलै वार सोमवार, ढगाळ आणि थोडा थंड, पर्वतेला हवेची शक्यता. 29 जुलै वार मंगळवार, ढगाळ वातावरण, दुपारी थोडा पाऊस. 30 जुलै वार बुधवार, मुख्यतः ढगाळ, सकाळी शॉवर्स आणि दुपारी हलका पाऊस. धन्यवाद.